नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला मठ्ठ्याची रेसिपी दाखवणार आहे. तर हे आपण 1 लिटर ताक घेतलेलं आहे. आपण मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, हे काळं मीठ घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण आता गॅस पेटवून घेऊया आणि त्यावर आपण थोडंसं जिरं भाजून घेऊया. तर जिरं चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे. जिरं आपलं भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया. जिरं मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तर आपण हे जिरं, काळं मीठ, अद्रक आणि मिरची हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर हे बघा, मिक्सरमधून बारीक करून झालेलं आहे. तर आपण आता हे ताकात ओतूया. तर हे आपण मिश्रण ताकात ओतून घेऊया. तर घुसळण्यासाठी आपण रवीचा बी वापर करू शकतो आणि ह्याचा बी करू शकतो. तर आपण आता हे घुसळून घेऊया. तर हे बघा, मठ्ठा आपला मस्त एकजीव झालेला आहे. आता आपण त्यात कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आपला मठ्ठा रेडी झालेला आहे. तर हे बघा, मठ्ठा रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने मठ्ठा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.